आज आपण शिरूर तालुक्यातील वडगाव रासाई या ठिकाणी शरद पवारांच्या सभेसाठी आलो होतो. या ठिकाणी राजेंद्र वाल्मिक कांचन यांनी सुद्धा निवडणुकीसाठी फॉर्म भरला होता आणि त्यांनी आज माघारी घेऊन आज आपल्या अ, या भागाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अशोक पवारांना तुम्ही या ठिकाणी अ, पाठिंबा दिला. अशोक बापूंना काय का दिला तुम्ही पाठिंबा?
आज सांगायचं म्हटलं की माझे विचार जे आहेत ते अशोक पवारचे विचार तेच आहेत. या पवार साहेबांच्या सभेतनं मी मांडू इच्छितो आणि माझे विचार आणि अशोक बापूंचे विचार एकच आहेत, म्हणून मी त्यांना बिनशर्त पाठिंबा या मतदारसंघात दिला आहे आणि त्यांना मी या यापुढे या राहिलेल्या उर्वरित दिवसामध्ये त्यांना मी सहकार्य करून त्यांना विजयी करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करत आहे आणि त्यांना सर्वसामान्य जनतेने सुद्धा पाठिंबा देऊन विजयी करावा हीच माझी सर्व जनतेला विनंती आहे.
आपल्याला इतर पक्षांनी सुद्धा विचारणा केली असेल ना, पाठिंबा द्या पाठिंबा द्या, आपण त्यांना पाठिंबा नाही तर अशोक पवारांना का पाठिंबा दिला?
माझे विचारसरणी आणि अशोक बापूची विचारसरणी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची विचारसरणी एक असल्यामुळे मी अशोक बापूंना पाठिंबा दिलेला आहे.
तर आपण पाहिलं की राजेंद्र कांचन यांनी अशोक पवारांना पाठिंबा दिला आहे. आपण उरुळी कांचन परिसरातून आज या ठिकाणी वडगाव रासाईला अम, शर शरद पवारांच्या सभेसाठी आला होता. हवेली तालुक्यातली परिस्थिती काय सांगाल?
अहो, हवेली तालुक्यातली परिस्थिती विचारू नका, एकदम जोरात आहे. लोक काही बावटे उठवतात आणि सगळे जे दुसरे विरुद्ध पक्षाचे लोक आहेत ना, पैसे देऊन बारकी बारकी पोरं आणतात. तुम्ही त्यांचे बघा, त्यांचे मोर्चे वगैरे बघा, एवढी एवढी पोरं असतात. विचारधारा पाहिजे, सगळं पाहिजे. हवेली हा विचाराचा पक्ष तालुका आहे आणि तो विचाराच्याच शरद पवार साहेबांच्याच बरोबर कायम राहणार आणि व्यवस्थित काम करणार तो.
एकीकडे सांगितलं जाईल हवेलीतला उमेदवार आहे, हवेली म- मोठं मताधिक्य त्या उमेदवाराला देणार आहे, काय सांगाल?
पन्नास वर्ष काही झोपले होते का? पन्नास वर्ष काय केलं त्यांनी? मग आता त्यांना हवेली सुचते का? इतक्या वर्ष आम्ही बोलतो हवेली एकत्र करा, सगळे एक करा. आठ आठ आम आमदार होते तेव्हा कोणी काही नाही केलं. आताच काय त्यांना सुचतंय? हो, त्या चांगल्या गोष्ट पुढं होईल, काय व्हायचं ते राज्य.
काय हवेलीतून किती मताधिक्य मिळेल अशोक पवारांना असं वाटतं?
हवेली जेवढं खासदाराला दिलं ना, कदाचित त्याच्यापेक्षा दहा टक्के जास्तीच मिळेल.
आपण पाहिलं की या ठिकाणी सोपान कांचन होते, त्यांनी या ठिकाणी आपली परखड भूमिका अशोक पवारांच्या बाबतीमध्ये व्यक्त केली आहे. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.